जो बारा लाखापर्यंत टॅक्स माफ या सगळ्या याच्यांनी मध्यम वर्ग खुश झाला असेल असं म्हणणं येत आहे. इन्क्रीमेंट आणि त्यांचं उत्पन्न दहा लाख अकरा लाखापर्यंत जरी गेलं तरी त्यांना टॅक्स लागणार नाही. टॅक्स रूपाने जे पैसे जाणार होते, म्हणजे जर आपण मध्यम वर्गाचं देखील उदाहरण बघितलं, ज्यांचं उत्पन्न पंधरा अठरा लाख रुपये होतं त्यांचं उत्पन्न अगदी बावीस चोवीस लाखापर्यंत जरी गेलं तरी सुद्धा येत्या काळात त्यांचा एक लाखापर्यंतचा टॅक्स हा गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी वाचणार आहे. हे ॲडिशनल एखाद लाख रुपये जे मिळणार आहेत ते त्यांच्या या वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सपेन्सेसमधनं या कन्झम्पशन कंपन्यांकडे येणार आहेत. भारतातलं कोला वॉर देखील मोठं होणार आहे. पेप्सी आणि कोका कोलाला रिलायन्सचा ब्रँड देखील कॉम्पीट करणार आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला गुंतवणुका करायच्या असतील तर एक स्टेबल पर्याय म्हणून आपण कन्झम्पशन सेक्टरकडे बघू शकतो. यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा बॅकबोन म्हणजे आपली एकशे चाळीस कोटी लोकसंख्या. बजेटमध्ये नुकताच दिलेला टॅक्स रिलीफ यामुळे येत्या आर्थिक वर्षामध्ये अनेकांच्या हातामध्ये एक्स्ट्रा पैसे येणार आहेत आणि या गोष्टीचा सगळ्यात मोठा लाभार्थी ठरणार आहे तो म्हणजे कन्झम्पशन सेक्टर. आता कन्झम्पशन सेक्टर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय काय येतं, तर लक्षात येत असेल तर D-Mart किंवा अशा प्रकारच्या शॉपिंग जे F M C G sector म्हणजे फास्ट मुव्हिंग कन्झम्पशन गुड्स, पण त्याचबरोबर लक्झरियस कमॉडिटीज देखील यामध्ये येतात, म्हणजे A C, fridge, television, so अशा चैनीच्या गोष्टी आल्या. तसंच गाड्या किंवा बाईक अशा प्रकारची वाहनं आली. सो या सगळ्यावरती होणारा जो खर्च आहे त्याला कन्झम्पशन असं म्हटलं जातं. सो हा कन्झम्पशन सेक्टर येत्या काळात का मोठा होणार आहे, तर जो बारा लाखापर्यंत टॅक्स माफ या सगळ्या याच्यांनी मध्यम वर्ग खुश झाला असेल असं म्हणणं येत आहे, पण यापेक्षाही खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो लोअर इन्कम ग्रुप आहे तो आपल्या देशात खूप मोठ्या प्रमाणात आहे, जो आता हळूहळू पंचवीस तीस हजार रुपये चाळीस हजार रुपये सॅलरीनी टॅक्स स्लॅबमध्ये येण्याच्या टप्प्यावरती होता. एक इन्क्रीमेंट आणि त्यांचं उत्पन्न सात आठ लाख रुपये वर्षाचं होणार होतं, तर ते सात आठ लाख रुपये झाल्या झाल्या आयुष्यात पहिल्यांदा दर वर्षाला सात आठ लाख रुपये उत्पन्न ज्यांचं होणार आहे त्यांना जर त्यामुळे जर वीस एक टक्के टॅक्स भरून सत्तर ऐंशी हजार टॅक्स भरायला लागला असता तर खूप मोठ्या प्रमाणात टॅक्सचं बर्डन त्यांच्यावरती आलं असतं. हे न होऊ देण्यासाठी ज्यांचं उत्पन्न दहा लाख अकरा लाखापर्यंत जरी गेलं तरी त्यांना टॅक्स लागणार नाही, असा जो वर्ग आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे. जो जर हा बदल झाला नसता तर तो टॅक्स लायबिलिटीमध्ये आला असता, तो आता येणार नाही आहे. त्याला हे सत्तर ऐंशी हजार जे अधिकचे मिळणार आहेत त्यामुळे तो काय विचार करू शकतोय, तर तो गाडी अपग्रेड करण्याचा विचार करू शकतोय. जो बाईकनी फिरत होता तो आता एखादी फोर व्हीलर कार घेण्याच्या विचारात आहे. तो घरी ए सी लावून घेण्याच्या विचारामध्ये आहे. तो घरी जुना फ्रीज झाला आहे, आता तो नवीन फ्रीज घ्यायचा आहे. एल सी डीचा मोठा स्क्रीन असलेला टी व्ही घेण्याची इच्छा आहे. शॉपिंग करताना अजून टूथपेस्ट, टूथब्रश आणि या सगळ्याचे हाय अँड ब्रँडेड गोष्टी वापरण्याच्या मानसिकतेमध्ये आहे. वीकेंडला जाऊन सॅटर्डे संडे कुठेतरी बाहेर जाऊन साजरा करावा अशा मानसिकतेमध्ये तो जरा ज्यावेळेला जात होता त्याच्या एक दोन हजार रुपये वरच्या स्टँडर्डच्या रूम्स बुक करेल. गाडीनी जाण्याचा प्रवास जो होता त्या प्रवासामध्ये अधिक फूड मॉलला जाऊन खर्च होईल, बाहेर जाऊन डायनिंग म्हणजे जेवणावरचा खर्च वाढेल. जे आपल्याकडे जे ॲप बेस्ड डिलिव्हरी सर्व्हिसेस आहेत त्यामध्ये खर्च जास्त मोठा होईल. रात्री दहा वाजता अकरा वाजता मॅगी लोक बनवायचे कारण का तो दुसरा काही सोर्स नव्हता. आता मिडनाईट क्रेविंगसाठी स्विगी आणि झोमॅटोवरनं वाढवणारा, ऑर्डर करून मागवणारा वर्ग मोठा होणार आहे. या सगळ्या गोष्टीमधनं होणार काय आहे तर कन्झम्पशन सेक्टर, या सेक्टरवरती खूप मोठ्या प्रमाणात खर्च वाढणार आहे. या सेक्टरमधल्या कंपन्या आहेत त्यांचं उत्पन्न येत्या काळामध्ये खूप मोठं होत जाणार आहे आणि त्यामुळे आपल्याला दिसत असेल तर येत्या काळात आईस्क्रीम कंपन्या अशा वेगवेगळ्या त्याच्यामधले जे जॉनर्स आहेत त्यातल्या डिटेल्डमध्ये जाणाऱ्या कंपन्यांचे देखील I P Os आपल्याला येत्या काळात दिसायला लागतील. तर अशा प्रकारे खूप इंटरेस्टिंग लेवलवरती भारतातलं कोला वॉर देखील मोठं होणार आहे. पेप्सी आणि कोका कोलाला आपला रिलायन्सचा ब्रँड देखील कॉम्पीट करणार आहे. सो या सगळ्या काळामध्ये कन्झम्पशन सेक्टर हा अतिशय महत्त्वाच्या इंटरेस्टिंग टप्प्यावरती येणार आहे. ज्यांना कोणाला इन्व्हेस्टमेंट पाच सात वर्ष लागणार नाही आहेत, ते पाच सात वर्ष दुनिया इधर की उधर हो जाए, हे पैसे एक लाख टक्के मला वापरावे लागणार नाही आहेत. हे शंभर रुपये जर सत्तर रुपयावरती जरी या मधल्या काळात दिसले तरी माझं ब्लड प्रेशर वर खाली होणार नाही आहे. अशा परिस्थितीत जर तुम्हाला गुंतवणुका करायच्या असतील तर एक स्टेबल पर्याय म्हणून आपण कन्झम्पशन सेक्टरकडे बघू शकतो. यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा बॅकबोन म्हणजे आपली एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आणि या लोकसंख्येमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मध्यम वर्गाकडे होत चाललेली वाटचाल. यामुळे काय होणार आहे तर मध्यम वर्गाच्या हातामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पैसे खर्च करण्यासाठी येत असतात, डिस्पोजेबल इन्कम वाढत असतं. या डिस्पोजेबल इन्कमच्या जोरावरती येत्या काळात खूप खर्च करण्याची क्षमता असणार आहे. टॅक्स रूपाने जे पैसे जाणार होते, म्हणजे जर आपण मध्यम वर्गाचं देखील उदाहरण बघितलं, ज्यांचं उत्पन्न पंधरा अठरा लाख रुपये होतं त्यांचं उत्पन्न अगदी बावीस चोवीस लाखापर्यंत जरी गेलं तरीसुद्धा येत्या काळात त्यांचा एक लाखापर्यंतचा टॅक्स हा गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी वाचणार आहे. हे ॲडिशनल एखाद लाख रुपये जे मिळणार आहेत ते त्यांच्या या वेगवेगळ्या प्रकारच्या एक्सपेन्सेसमधनं या कन्झम्पशन कंपन्यांकडे येणार आहेत. आणि येत्या काळामध्ये तरुणाई जर तुम्ही बघाल तर ती उत्पन्न मिळण्याच्या आधीच क्रेडिट कार्ड आणि वेगवेगळ्या गोष्टींनी कन्झम्पशन त्यांचं मोठं करण्याकडे जाणारी आहे. कपडे लत्ते म्हणा किंवा गाड्या म्हणा, प्रत्येक गोष्टीवरती खर्च हा येत्या काळात वाढत चाललेला आहे. सो त्यामुळे कन्झम्पशन सेक्टर हा मला वाटतं पाच ते सात वर्षाच्या दृष्टिकोनातनं एक स्टेबल सेक्टर जर आपल्याला हवा असेल, जो खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला चांगला रिटर्न देऊ शकेल, पण पाच ते सात वर्ष त्यासाठी जर थांबण्याची आपली तयारी असेल तर MutualFund मधल्या कन्झम्पशन सेक्टर्सचा विचार करायला काही हरकत नाही. पण आपल्या गुंतवणूक सल्लागाराच्या सल्ल्याने या सगळ्या गुंतवणुकांचा आपला पोर्टफोलिओचं ॲनालिसिस करून आपल्याला हा सेक्टर नक्की सुटेबल होणार आहे का, आपण कुठल्या गोलला ह्याला असोसिएट करतोय, हे सगळं तपासून घेऊन गुंतवणुका करणं हे इंटरेस्टिंग राहणार आहे. जर तुम्हाला याबद्दल कुठलीही पर्सनलाइज इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करून आमचा उत्साह वाढवत राहा. तुमच्यातल्या अनेकांनी हा अजून आमचा चॅनल सबस्क्राईब केलेला नाही आहे, सो प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, सो that माझे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनमधनं येत जातील, प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पहिला पोहोचत जाईल. व्हिडिओ पाहत राहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा. धन्यवाद.